तर हा हॅलो, नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर. तर इथे ना एकादशीच्या दिवशी ना मिस्टरांनी ना तर इकडे ना मला ट्रॅकिंगला आणलं होतं. आता संडे आहे ना, असं वाटलं होतं कुठेतरी आजचा दिवस झोपायला भेटेल, कारण आहे ना 2-3 संडे झाले तर झोपायला काही भेटलंच नाही. कारण कोणी कोणी पाहुणे येतं, कोणी कोणी पाहुणं जातं, त्यामुळे ना संडेला कुठं जाताही नाही आलं. तर इकडे ना आम्ही ट्रॅकिंगला आलो होतो. आता खूप मला झोपू वाटत होतं हां, पण मग या ताईंनी कॉल केला का चाल म्हणून, म्हणून आहे ना पटकन उठले आणि पटकन निघालं. पण आहे ना हा दिवसभर उपाशी राहायचं आणि सकाळी ट्रॅकिंग करायची म्हटलं ना खूप मुश्किल आहे. कसं तरी आलो आणि इथे ना आम्हाला स्पायडरमॅनचं जाळं भेटलं. आता लहानपणी हे वस्तू या गोष्टी बघायची ना खूप आनंद व्हायचा, पण आता मोठेपणी ना आता लहानपणासारखाच आनंद होतो. तर आहे ना इथे ना वरतून आहे ना व्ह्यू इतका भारी दिसत होता ना, खूप म्हणजे खूप. आता बनीच्या डॅडाला सांगितलं 1-2 फोटो घ्या आणि बनीच्या डॅडाने हे असे फोटो घेतले. हे पहा, एका फोटो झाले का काहीही घ्यायचं. तर त्यानंतर आहे ना इथे ना मी इथं नाश्ता वगैरे केला आणि नाश्ता वगैरे करून आहे ना आम्ही ना खाली यायला निघालो होतो. आता इथं पण बनीच्या डॅडाला सांगितलं एखादा फोटो नीट घ्या, पण मग बनीच्या डॅडाने काही नाही, व्हिडिओ घेतला, तो पण ओबडधोबड कसा बी घेतला. तर त्यानंतर आहे ना रिटर्न आहे ना आम्ही उतरायच्या वेळेस नाही उतरायला निघालो. आता इतकं थकल्यासारखं झालं होतं ना, उतरू पण वाटत नव्हतं आणि चढूही वाटत नव्हतं. आणि हे दोघं ना खाली येऊन थांबले आणि ना मला अर्धा रस्ता सोडून दिलं आणि खाली पळत पळत हे दोघं जण काय पोचले. आणि आम्ही बघा एकदम अजून टोकालाच आहे, आम्ही अर्धंसुद्धा उतरलं नव्हतं इथं, तर ते खाली येऊन थांबले इकडं. तर त्यानं इथून आम्ही पटापटा आलो आणि इथून मी इतकं डेंजर पडले ना, खूप म्हणजे खूप डेंजर पडली. माझा एका पायानं अजूनसुद्धा दुखतं. तर इथे ना आम्ही निघालो घरी यायला. आता घरी यायला निघालो. आता इथं हा व्ह्यू बघितला ना असं वाटतं कुठेतरी बाहेरच्या देशात चाललं आहे, असला भारी व्ह्यू दिसत होता ना, म्हणून म्हटलं आता आपण तर व्हिडिओ काढतोच काढतो आपले, तर त्यामुळे म्हटलं इथला व्हिडिओ घेऊ. तर घेतला मग व्हिडिओ मस्तपैकी आणि भारी दिसत होते मस्त झाडं आणि सकाळचा व्ह्यू आहे ना मस्त, जे रिमझिम पाऊस पडत होता, छानपैकी अशी ट्रॅकिंग पण झाली आणि घरी. तर इथे ना ट्रॅकिंगवरून आलो आणि इथं पहिली ना मी स्वयंपाकाला लागली, कारण मला इतकी भूक लागली ना. पहिली मी आल्याला फ्रेश झाली, केस वगैरे धुतले आणि पहिली मी स्वयंपाकाला लागली, कारण आहे ना बनीच्या डॅडाला किंचितही भूक सहन होत नाही आणि मलाही सहन नाही, बिलकुल होत नाही. तर इथं स्वयंपाकाला लागली आणि मग बनवणार होते मी आज आपले वडे, साबुदाणा वडे. तर इथे ना वडे करायला घेतले आणि मला वाटलं होतं काही स्टेप चुकलं आणि हे वडे ना ते तेलामध्ये फुटतील, पण म्हटलं थोडं भिजू देऊन बघू आपण काय होईल ते. तर इथे ना मी एक साईडला पापड्या तळायला घेतल्या. आता एक म्हण आहे बरं का, ती एकादशी आणि दुप्पट खाशी. आता ती बाकीच्यांसोबत बाकीच्यांना लागू होती का ती मला नाही माहिती, पण ती मला ना 100% लागू होती. कारण आहे ना मला आहे ना दिवसभर खायला लागतं, एकादशीच नाही दुसरा कोणताही उपवास असला ना मला इतकी भूक लागते, मला दिवसभर खायला लागतं. तर ते ना पापड्या वगैरे तळून झाले आणि तेच तेल होतं ना त्या तेलामध्ये मी वडे तळायला घेतले.
पण एकही वडा साधं त्या वड्याचा जो साबुदाण्याचा एक दाणा आहे ना तो सुद्धा निघालेला नाही. इतके छान वडे झालेले. आणि साबुदाणा वडे कधी बी फुल फ्लेममध्ये ते तळायचे, त्यामुळे कधीच फुटती नाही, इतके छान होते आणि बिना तेलकट होत्या. तर इथे ना देवाला उपार वगैरे दाखवून घेतला, ताट वगैरे रेडी करून. आणि ना थोडे ना काहीतरी मिस वाटत होतं, तर त्या इथं दह्याची चटणी करून घेतली. जे इकडे जे दह्याची चटणी करून जेवण वगैरे झाले आणि इकडे ना बनीला रेडी केलं. आता बनीला आम्हाला मंदिरात जायचं होतं, म्हटलं खाली जाता जाता गार्डनमध्ये याचे 2-3 फोटो काढा, 2-3 व्हिडिओ काढून येणार, तसंच आपण मंदिरामध्ये जाऊ. तर इथे ना याचा व्हिडिओ काढणं आहे ना याचा खूप मोठा टास्क आहे. तर इथे ना हा एकसुद्धा फोटो नीट काढून देत नव्हता आणि एकसुद्धाही व्हिडिओ नीट काढून देत नव्हता. कसं तरी ते काढलं बळजबरीचा रामराम. आणि हा ड्रेस मी स्टिच केलेला आहे. आवडला असेल तर नक्की सांगा, कारण आहे ना असे ड्रेस आहे ना मी तुम्हाला हवे असेल तर मी तुमच्या ऑर्डरवर शिवून नक्की पाठवू शकते. तर नक्की सांगा आवडला असेल तर. तर इथे आम्ही निघालो मंदिरामध्ये. तर मंदिरामध्ये आता आहे ना मी व्हिडिओ काढायला घेतला, पण मला आहे ना बनीची खूप भीती वाटते, कारण या बनीने 2 वेळेस आहे ना चालू गाडीत मोबाईल आहे ना खाली फेकलेला आहे. पण तर इथे ना आम्ही निघालो, तर इथे इतकं भारी ना हे जे झाडं होते ना, झाडांना मस्त संत्री लटकलेलं होतं. वाटत होतं उपवास 2-3 तोडा, पण त्या लोकांनी लई हाणलं असतं मला, लई म्हणजे लई हाणलं असतं, कारण सगळे मॉमेडियन लोकांचे वावरं हे. तर इकडे मंदिरात चालता चालता आहे ना वारं इतकं होतं ना, केस एक साईडला उडायचे, असं वाटत होतं वाऱ्याला पकडावं की केसांना पकडलं, पण मी पकडलं केसांना, कारण माझे केस ना खूप पातळ झाले. काही दिवसांनी माझ्या कपाळावर चंपी पण दिसेल. या बनी जसं झालं ना प्रेग्नन्सीपासून खूप म्हणजे खूप माझे केस खूप गळत आहे. तर इथे आम्ही पोहोचलो मंदिरात. आता मंदिरात आता आहे ना घरीच हा बनी ना इतका पळतो तर मंदिरात का कमी पळणार, कोणालाही पकडायचा, कोणालाही कोणाला घेऊन पळायचा. तर इकडे मंदिरात डेकोरेशन छान केलं होतं आणि विठ्ठल रुक्माईला जी कॉस्ट्युम होता ना तोही भारी घातलेला, मस्त दिसत होते सगळे. तर इकडे आम्ही आलो काळ्या गणपतीला. तर तुम्ही म्हणशाल काळा गणपती का, काळा गणपती याचं नावच काळा गणपती आहे. आणि हा गणपती ना याला टीकासुद्धा म्हणजे टीकासुद्धा कलरफुल नाही आहे, टीकासुद्धा याचा काळाच आहे. तर इकडे ना बनीची पळापळी चालू होती आणि हा बनी ना सगळीकडेच पळापळी करतो. आता काय याला वाटतं काय माहिती, जिकडं मोकळं दिसेल ना तिकडे नुसतं मोकळं पळत राहतो. तर इकडे ना याची पळापळी झाली आणि इकडे ना मला तेल बनवायचं होतं. तर इकडे मला ना तर इकडे वडाच्या पारंब्या घेतल्या, त्या तोडून घेतल्या मला तेल बनवण्यासाठी. तर इकडे ना मी डायरेक्ट मिस्टरांच्या कंपनीत आली, कारण कंपनीत ना इतके जास्वंदीचे झाडं आहे ना, तर तिकडून मी फुलं वगैरे पानं वगैरे आणले. तर इकडे ना संध्याकाळच्या जेवणासाठी ना मला बनवायचे होते घावण भगरीचे पिठाचे. तर इकडे ना मी घावण वगैरे घातले आणि इतके सुंदर झालेले घावण, बिना सोड्याचे इतके सॉफ्ट झालेले आणि खालून एकदम क्रिस्पी झालेले आणि ना इतकी जबरदस्त जाळी आलेली. हे बिना सोड्याचं बरं का, नाही तर काही जण म्हणतील सोडा टाकला आणि इतकी मग सांगते तोंड वर करून जाळी वगैरे आली, असं काही नाही आहे. खरं सांगते का बिना सोड्याचं आहे आणि इतकी छान जाळी आली. त्यानंतर उकडलेलं रताळं, दह्याची चटणी आणि ना जे भगरीचे घावन केले ते संध्याकाळी असे फराळासाठी केलेले. आणि छानपैकी जेवण झालं आणि घावन आहे ना इतके क्रिस्पी झालेले, आतमधून सॉफ्ट आणि वरतून क्रिस्पी, खूप छान झालेले. टेस्ट इतकी जबरदस्त लागत होती ना, खूप छान. त्यानंतर ताट वगैरे रेडी केलं, देवालाही उपार दाखवून घेतला. आता देवाला कधी विसरायचं नसतंच बरं का, कोणीच विसरू नये देवाला. तर इथे देवाला उपार वगैरे दाखवला आणि एक साईडनी बनी इतका त्रास देत होतो ना, खूप त्रास देत होते, इतके कपडे वडत होते ना मागच्या साईडला. तर त्यानंतर इकडे देवाला वगैरे दाखवून झालं, बनीचाही दंगामस्ती झाला आणि त्यानंतर आम्ही जेवण वगैरे केलं. तर चला, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. बाय.